पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 320 जयंती DK मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं उत्साहात साजरी करण्यात आली.
राजमाता पुण्यश्लोक रणरागिणी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त DK मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं त्यांच्या प्रतिमेचं विधिवत पूजन करून जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात आली. यावेळी सर्व भारतीयांना राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.
आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांची 306वी जयंती ह्या देशामध्ये ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून शहरात नव्हे तर या देशामधील कानाकोपऱ्यामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती आज अतिशय उत्सवात साजरी होत आहे. खरोखरच ज्या मातेने आज या देशासाठी जे काय केलेलं आहे या राजमाता, तेव्हा आम्ही आज या राजमाता अहिल्यादेवी होळकरांना DK मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीने आज त्यांची जयंती अतिशय उत्सवात साजरी करत आहोत. तेव्हा सर्वच माझ्या भारतीय बांधवांना राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
हा कार्यक्रम चार हुतात्मा पुतळा चौकातील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याजवळ झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे हे होते. त्यांच्यासोबत संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे, जयंती उत्सवाध्यक्ष प्रज्वल माने यांनी उपस्थित राहून आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी विकास निकाळजे, कुणाल मोरे, पप्पू साळवे, विशाल सोनवणे, निरंजन बारशिंगे, सोनबा वाघमारे, अनिकेत कसबे, संदीप नाईक, संदीप भालेराव, अजय कांबळे यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं संयोजन संस्थेच्या तरुण कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे केलं. राजमातांच्या जीवनकार्याचा आदर्श समाजासमोर ठेवत सामाजिक एकोपा, सशक्त महिला नेतृत्व आणि जनकल्याणकारी धोरणांचा विचार मांडण्यात आला.